मराठा समाजासाठी जो 2 सप्टेंबरचा GR काढला त्याला आता कुठेतरी राज्यभरात ओबीसी नेत्यांकडून विरोध होताना पाहायला मिळतोय आणि ठिकठिकाणी मोर्चे देखील निघालेले आहेत आणि निघत सुद्धा आहे. बीडमध्ये सुद्धा ओबीसींचा महाएल्गार मोर्चा निघत आहे. आपल्यासोबत जरांगे पाटील आहेत बोलण्यासाठी. बीडमध्ये महामोर्चा जो आहे ओबीसींचा तो निघणार आहे. खरं तर ओबीसी नेत्यांकडून हा जो GR आहे 2 सप्टेंबरचा तो रद्द करण्याची मागणी वारंवार होते.
नाही, आता ते एक तर ते ओबीसीचे नेते नाही आहेत, ते एक तर प्युअर जातीयवादी आहेत. कारण बाकीच्या जातीच्या त्यांच्या जातीतल्या लोकांना वाटतं गोरगरीब मराठी आहेत राव, त्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना दिलं पाहिजे, कशाला विरोध करायचा आहे. परंतु आता हे नासकेपणाची यांना सवय लागलेली आहे, त्याच्यामुळं ते राजकीय त्यांच्या अस्तित्वासाठी, मग पदं मिळण्यासाठी, जातीवाद कायम राहायला पाहिजे याच्यासाठी, प्रसिद्धीसाठी त्यांचं ते सुरूच असतं. पण मी खंबीर आहे ना, मी नाही सोडत. हां, इकडून किती बी येऊ दे, मी सोडत नाही, त्याला लागन तशी टक्कर द्यायची तयारी आपली.
मग विजय वडेट्टीवार किंवा छगन भुजबळ हे अधिक आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतात. विजय वडेट्टीवार असं म्हणतात की ओबीसीच्या आरक्षणावर म्हणजे मुळावर उठलेला हा GR आहे, हा रद्दच झाला पाहिजे. नागपूरमध्ये हे मोर्चा निघाला, आता बीडमध्ये सुद्धा मोर्चा निघतोय.
मला एक गोष्ट कळत नाही, तुम्हाला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही कधी विरोध केला नाही, मोर्चा काढला नाही, रास्ता रोको केला नाही. इतक्या गरीब मराठ्यांच्या मुळावर उठायची गरज काय? वेळेप्रसंगी तुम्हाला आम्ही त्या काळी सगळ्या मदती करायच्या, तुमच्या सुखादुखात यायचं, तुमच्या लेकरा बाळा मोठे होताना आम्ही बघितले आनंदानं. आज आमच्या लेकराला मिळायचं तर तुम्ही इतके शत्रू मानायला लागले मराठ्यांना, इतका द्वेष मराठ्यांविषयी, हे पण उघडं पडलं, ते पण बरं झालं. आमच्या लेकराला मागायचं नाही आम्ही आरक्षण, तुमच्या लेकराला तुम्ही मागितलं त्यावेळेस आम्ही कसलाच विरोध केला नाही. आज आमच्या लेकरा बाळांसाठी आम्ही आरक्षण मागायचं नाही, ते शिक्षणात पुढे जातील, नोकऱ्यात पुढे जातील, योजना मिळतील. घरकुलापासून पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या सगळ्या योजना आहेत, राज्याच्या केंद्राच्या योजना आहेत, 50, 60, 70, 100 योजनेपर्यंत योजना आहेत. घ्यायचं नाही आमच्या लोकांनी. इतकं इतकं मुळावर उठण्यासारखं
म्हणजे आता अनेक ठिकाणी मोर्चे निघाले, तुम्ही सुद्धा बघितलं असेल, विजय वडेट्टीवार यांनी काढला.
असं का वागायले?
प्रमुख मागणी हीच आहे की हा जो GR आहे तो रद्द करावा. आता बीडमध्ये सुद्धा ही मागणी होणार आहे. अनेक नेत्यांचे भाषण जे आहेत ते या ठिकाणी होणार आहे. तुम्ही काय म्हणाल या संदर्भात?
टप्पर आहे त्यांचे, बघतो ना कसं रद्द करतात ती GR. मी आहे ना, मी आहे तोवर का टेन्शन आहे. हो, आणि मराठा बी लई जाले, शांत आहेत आम्ही, शांत आहेत, मजा बघतो. एका दिवशी कळल बेकार केला आपण मराठ्यांच्या लेकराच्या भविष्याच्या आड जाऊन. हो, तुम्हाला आरक्षण असून तुम्ही जर एवढं लढतात म्हणल्यावर आम्हाला नाही म्हणल्यावर आम्ही किती ताकदीने लढणार? आणि आम्ही एकटेच 50-55% त्याच्यामुळे आम्हाला काही गरज नाही लागत. आम्ही एका दिवसात जरी ठरवलं काम सोडायचं आणि लगेच सुरू, लगेच मोर्चा सुरू. ते तुम्हाला कुठंच हे बघा, तुम्हाला लागन ते टक्कर द्यायची तयारी आहे माझी. पण मी मराठ्याचं वाटलोच नाही होत.
म्हणजे विजय वडेट्टीवार यांनी हा GR रद्द करावा असं थेट मागणी केली होती, नाहीतर राज्यभरात ठिकठिकाणी मोर्चे देखील असा देखील इशारा जो आहे तो दिलेला होता.
त्याला काय काँग्रेस संपवायचं, ते बियोपकारी लोक आहेत. एक सुद्धा खासदार नव्हता लोकसभेला, मराठ्यांचा चमत्कार आहे ते. पण तुम्ही लागले शाने झाले ना लगेच, करतात साफ सगळं. इथं आमच्या लेकराच्या वाटोळ्यावर निघल्यावर, मुळावर उठल्यावर आम्ही समोरच्या नेत्याचा विचारच नाही करणार. आयुष्यातून त्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करून टाकणार आम्ही. आमच्याच लेकराचं उद्ध्वस्त करायला लागले म्हणून तुम्हाला काय करायचं निवडून आणून आम्हाला? हे होणार आहे, हे होणार. तुला किती विरोध कर म्हणा, आम्ही पक्के आहेत. आणि आम्ही असं विरोध नाही करत. हे इतक्या नीच विचाराचे आम्ही नाही. काय करायचं ना समोरासमोर करतो, सांगून, मागून वार नाही करत.
पण ते विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की जरांगे पाटील हे सरड्यासारखेच रंग बदलतात,
ते काय आता तुम्ही बघितलं असेल ना, ते त्याचं आधीचं बोलणं काय होतं आंतरवलीत आलेलं, आताचं काय आहे.
म्हणजे त्यांची दुटप्पी भूमिका वाटते तुम्हाला?
तो टप्पी नाही, नेचर खराब नाही म्हणून, खराब आहे म्हणून त्याला नेचर खराब आहे म्हणून तो टप्पी नाही म्हणा. तिले साधे शब्द झाल्यात, असल्यांचे नेचर खराब झाले. खासदार केला, आमदार केला, निवडून येऊस तर द्या म्हणायचं, आणि एकदा निवडून आलं की बदलले. बघ आता तुम्ही काँग्रेसचं काय होतंय पुढं.
म्हणजे अगदी त्यांनी तसंच केलं म्हणायचं.
काँग्रेसमध्ये बाकीचे नेते नाहीत का काँग्रेसमध्ये? ते बोलले की बोलले एकदा, त्याला निष्ठावान म्हणते. हे असल्याचं काय आणि त्याचं काय मनावर नाही घेत आम्ही. त्याची कळाली नाही कुवत किती आहे. मग काय आता कुवत कळाली ना त्याशी. एक टेम्पो बरं असल्यासारखा खेळ झाला त्याचा, डबक्यात उड्या हाणल्या हाणल्या गेलं, संडासाच्या डब्यात बेंडकी पाडून खेळ झाला तो. काय आहे त्याचं? तुम्ही कितीही वाईट बुद्धीनं वागा, आम्ही मराठी नाही वागणार, पण आमचा हक्क सोडणार नाही. जे व्हायचं असेल ते होईल, आमचा हक्क सोडणार नाहीत, विरोध नाही करणार, काय नाही. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे.
बरं
प्रत्येकजण मोर्चा काढू शकतो, सभा घेऊ शकतो. असे वार नाही करीत मागून, काय करायचं ना समोरासमोर.
बरं.
ते खूप विरोध.
ज्यावेळी नागपूरला मोर्चा निघाला होता त्यावेळी तुम्ही सुद्धा त्यावरती त्यांच्या मोर्चावरती टीका केली होती की हा विजय वडेट्टीवारांचा मोर्चा नाही, काँग्रेसचा मोर्चा आहे. मग आता बीडचा मोर्चा कोणाचा?
उद्या व्यासपीठावर उभा राहिल्यावर कळन, पण अजितदादाचाच दिसतोय राष्ट्रवादी पुरस्कृत मेळावा. हो तोच आहे, कारण त्यांना अजितदादाला संपवायचं असेल त्या दोघा तिघाला नसता मग अजितदादाने सांगितलं असं काढा, कारण का आपलं रोखठोक असं त्यांचेच लोक आहेत सगळे.
म्हणजे तुम्हाला तशी शंका यायला लागली?
शंका याचा काय संबंध आहे? लोकच येतात, शंकाला काय? लोक नसते, शंका कशाला म्हणतात? नाही दिसल्यावर लोकच त्यांचे येतात. आता बीड जिल्ह्यात मराठ्याचं मतदान नको का अजितदादाला? हा परळीत बी नको का? निवडून आल्यावर म्हणतो होय, निवडून आल्यावर मला पाडीत म्हणले होते तर मी पडलो नाही. अच्छा, निवडून आल्यावर. अरे बाळा, तू जरी आधी राजकारण मुरबी असला चुलत्या संघ, मी बी मनोज जरांगे, हा एवढं ध्यानात ठेव. हा भुकलं पुढं बघू. 1,14,000 एकट्या परळीत नुसता मराठ्याच, हे पण ध्यानात ठेव.
आल्यावर काय, आम्ही कोणत्या मतदारसंघात गेलोच नाही, काहीच नाही. आल्यावर मग तोवर खूप बसायचो निवडून येतो.
म्हणजे हे केवळ ओबीसी महाएल्गार मोर्चा असं नाव दिलं असावं असं तुमचं म्हणणं.
यांना काय ओबीसी देणं की नाही? कोणच्या ओबीसीचं कल्याण झालं दाखवा की मला. मोर्चे सोडू. आता शिक बंजारा समाज हुशार झाला, बाजूला गेला, तेच सांगतो धनगराला मी.
पण ते ओबीसी आरक्षण बचावासाठी आता ठिकठिकाणी मोर्चे काढतायत, मग बीडला सुद्धा काढतायत. आता उद्या त्या ठिकाणी भाषणही होतील.
नाही, ते अधिकार हे बघा, मोर्चा काढण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण ओबीसीचं हमेशा वाटोळं करणारे नेते आहेत, ओबीसीला मोठं नाव होऊ देणार आहेत.
GR
यांनी फक्त यांची सुधरिली, बाकीची कोपाट लावून टाकली यांनी.
मग कोण कोण नेते आहेत?
आता ते उद्या आल्यावर कळत ना, तीच वाट बघतो आम्ही, कोण कोण दिसतंय आम्हाला उद्या त्या मोर्चात, कोण आहे कोण नाही, कोण गावातून जातोय, आम्हाला कळायला पाहिजे ना. या या गावातून ह्यो गेला बा मायले तर रोज आपल्या संग असतो आणि आपल्या पोराला मिळू नये म्हणून मोर्चात गेला काय? कोण पंचायत समितीतील जिल्हा परिषद सदस्य आहे, याला तर मतदान केलंय आपण, मग ह्यो तर मोर्चात गेलाय मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणून, मग दुसऱ्या बारीने त्याचं काय करायचं बघू. किंवा कोण उभा राहणार आहे तो होता का, कोण आमदार मंत्री आहे, कोण माजी आमदार आहे, आम्हाला दिसू द्या ना तिथं. मग मराठ्याला ऑटोमॅटिक दिसन ह्यो आहे आपल्या पोरांचं वाटोळं करणारा, आणि याला आत्ता आयुष्यभर आपण मतदान करीत होतो, निवडून येत होतो, मराठ्याला दिसू द्या ना. 7,35,000 आहे बीडमध्ये मराठा, ते काय टेन्शन घ्यायचं काम नाही. 7,35,000 आहे मराठा, मोजले तर धडक आम्ही.
बरं, आता ठिकठिकाणी ओबीसींचे मोर्चे निघायला सुरुवात झाली. GR रद्द करण्याची प्रमुख मागणी आहे, ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे. तुम्ही त्याला काय उत्तर देणार का? काय म्हणायचं?
नाही, मी GR नसतो रद्द होऊन देत. आणि सरकारचे टप्पर आहे का हात लावा बरं म्हणा GRला. आणि GR प्रमाणच प्रमाणपत्र वाटप पाहिजेत परत, हे पण सांगतो. तेव्हा आता शेतकऱ्यावर संकट आलंय, गावखेड्यात समित्याला अधिकाऱ्यांना अडचण आहे म्हणून गप्प बसलो आम्ही. कुणी काही केलं आता ते काय नास काही ते अजितदादा संपवायला निघाले ते अलीबाबा. फडणवीस साहेबाला कळत नाही, काही कळत नाही. सरकारने GR काढलाय आणि सरकारमधले लोक ते जाते. अजितदादा सांगितलं टप्पर आहे या फडणवीस साहेब सांगितलं यांचे टप्पर आहे का? हां, येड्यात काढता का लोकाला तुम्ही? सगळं कळतं सगळ्याला, सगळ्याला सगळं कळतं. आता आता मुंबईला केव्हा गेलो आम्ही, एक महिना झालाय मुंबईला गेलेले, महिना दीड महिना. नोटीस आत्ता यायला लागल्या पोरायला आमच्या गाड्याच्या, तवाच तवा कम नाही दिल्या तुम्ही. फडणवीस साहेब काय येडं समजतात का मराठ्याला? असं नसतं फडणवीस साहेब, फडणवीस साहेब असं नसतं.
म्हणजे हा कुणाचा डाव असू शकतो?
जे बोललं ते करावं, हा त्याला मर्दानगी म्हणते. छुपे वारं चांगले नाही फडणवीस साहेब.
म्हणजे अजितदादांना उद्याच्या
हा, आणखीन मी फडणवीस साहेबच म्हणतो, कारण तुम्ही शेवटी व्हायना GR काढला, त्यामुळं तुम्ही मराठ्यांच्या मनामनात गेला. हे TV9ला प्रामाणिक सांगतो मी.
TV9च्या माध्यमातून मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबाला प्रामाणिकपणाने सांगतो, तुम्ही GR काढला आणि मराठ्यांच्या मनामनात गेला, तुम्ही पुन्हा मागून वारं हे चांगलं नाही. एक महिन्यानंतर नोटीस कसं काय यायला लागल्या पोरायला, गाड्या लावलेल्या जवळ तवा तरी द्यायच्या ना मग. म्हणजे तुम्ही डावं खेळणार आणि त्या जीप कुठं लावली, गाडी कुठं लावली, त्याला नोटिसा पाठवायले, नोटिसा पाठव. हे काय डावं, हे काय डावं? एक एकूण म्हणायचं केसेस मागं घ्यायच्या आणि दुसरं कोण करायच्या. मी
म्हणजे हा सरकारचा डाव असू शकतो.
GR प्रमाणच कुणबी प्रमाणपत्र घेणार. तुम्हाला वाटत असेल तुम्ही वेळ दिले म्हणून गाफील, गाफील नाही, मी खूप टोकाचं आंदोलन करू शकतो, पण मी फडणवीस साहेबांवरती, आमच्या शिंदे साहेबांवरती, विशेष करून आपल्या विखे साहेबांवरती आम्ही विश्वास ठेवला आहे. तुम्हाला वाटतंय तसं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तुम्ही बोलता येता, आम्ही बोलतो, आम्हाला वाटतं होईल, वाटप होते. शेतकरी पण अडचणीत होते, अर्ज नसते केले, काहींचे अधिकारी नसते, म्हणून ठीक आहे.
वेळ आली तर टोकाचं आंदोलन करण्याची तुमच्या हिंमत आहे करणार?
ते त्यांना पण माहिती आहे, ते त्यांना पण माहिती आहे काय होऊ शकतं आणि काय करू शकते. ती वेळ मला नाही वाटत फडणवीस साहेब येऊन देते असं मला वाटतं. आणखीन मी पूर्ण पॉझिटिव्ह आहे आणि तेच जिंकावं त्यांनी. आताच फडणवीस साहेबांना योग्य संधी, त्यांनी मराठ्याचेच मन जिंकावेत. कुणी विरोध करतोय म्हणून मराठ्यांचं वाटलं त्यांनी करू नये. आता त्यांनी विरोध केला, आम्ही करतो का? अजिबात नाही. तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिलेले द्या, कोणी करत असेल विरोध त्यांच्या मोर्चाला सभाला, आम्हाला काय देणं की नाही त्याचं.
बरं.
त्यांना
छगन भुजबळांना बीडमध्ये येण्यास मराठा समन्वयकांकडून बांधवांकडून मोर्चासाठी येण्यास विरोध होतोय.
मराठा समाज कधीही विरोध कोणालाच करत नाही. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. ज्यांनी केलाय त्यांचं ते वैयक्तिक म्हणणं असेल, त्यांचं वैयक्तिक मत असेल, ते मराठा समाज कधीच कोणाला विरोध करत नाही. इतके नासका आमचा समाज नाही आहे, येवल्यावाले इतका नासका आमचा नाही. जे जे आमच्या GR रद्द करा म्हणतात त्यांच्या इतका मूर्खपणा, नालायकपणा आमचा मराठा समाज कधीच करू शकत नाही. आणि आम्ही येऊन नाही द्यायचं म्हणलं ना, समोरासमोर जाऊन सांगत नाही येऊन देणार म्हणून, वार नाही करीत हो असले मागून. त्याला त्याला अधिकारी जे तो काढतो.
बरं, अजितदादांना आता परिणाम भोगावे लागतील येणाऱ्या काळात.
आता अजित दादाच आता आम्हाला उद्या बघून द्या ना, उद्या सगळ्या गोष्टी क्लिअर होणार, उद्या गोष्टी सगळ्या क्लिअर होणार आहेत. व्यासपीठावर कोण आहे कोण नाही, मराठ्यांचे डोळे उघडणार, यांच्या लेकरासाठी आणि यांच्यासाठी आपण जीव पणाला लावला होता, रात्रंदिवस प्रचार केला होता, तेच आज आपल्या लेकरा बाळाला आरक्षण मिळायला लागलं, देऊ नको म्हणतात.
उद्या त्याला सगळं चित्र क्लिअर होईल, कोण जातोय कोण नाही जात, का गेला कशामुळे गेला, सगळं काय होणार आहे. आणि क्लिअर सांगतो, कोणाचे टप्परच नाही जे आर हात लावायचे आणि जे आर प्रमाणच घेणार. मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षणा वाचून वंचित ठेवणार नाही. थोडे दिवस लागतील पण आरक्षणा वाचून वंचित कोणीही राहणार नाही. ते 40-50 वर्ष नव्हतं, काय होणार आहे थोड्या दिवसांनी आणखी. पण जे आर प्रमाण, गॅजेट प्रमाणे ज्या नोंदी आहेत ना, पुरेचे पुरे मराठी जाणार आरक्षण.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते Manoj Jarange Patil. बीडमध्ये जो ओबीसी महाएल्गार मोर्चा निघणार आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अजितदादा पुरस्कृत असल्याची सुद्धा संशय जो आहे तो जरांगे पाटलांनी उपस्थित केलेला आहे. Ramnath Dhakane, TV9 Marathi, Antarwali Sarati, Jalna.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.